Audio Jungle.
टाळ्यांचा गडगडाट जोरदार हवा आहे. तो इथून तर पूर्ण यवतमाळच्या कुठल्या दाही दिशांपर्यंत स्वागत करावं आपण. आज आपल्या या सभेला मदनभाऊ लाभले आहेत, पण सगळ्यात आणखीन एक महत्वाची गोष्ट, आमचे स्वर्गीय बाबूजी आणि सुभाषभाऊ म्हणजे दो जिसम एक जान थे, त्यांचा आज वाढदिवस, आज पंच्याहत्तराव्या वर्षात ते पदार्पण करत आहेत. आज आपण त्यांचाही वाढदिवस इथे साजरा करूया. पण तत्पूर्वी मला एकच म्हणाही थापांना, कुठल्याही फेकूगिरीला, कुठल्याही भूलथापांना बळी न पडता.
असे माजी नगराध्यक्ष सुभाषभाऊ राय, आमच्या नगरसेविका हातगावकर ताई, स्वतः एम बी ए असून महिलांच्या उत्थानासाठी विविध क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या प्रियंका पाटीलजी, माझे लहान भाऊ शेजारी, लहानपणापासून जे माझ्यासोबत मोठे झाले पण ते अति मोठे झाले हे डॉक्टर, त्यांच्या हातात आपले काही पडलं गेलं त्यांच्याच हातात राहते आपली मान, असे डॉक्टर अनुप कोठारी, उपस्थित सर्व महानुभाव, माझे लाडके बंधू आणि लाडक्या भगिनींनो, ही निवडणूक आपल्या आशीर्वादाने गेल्या एकोणीसशे शहाण्णव असेल, चौदा असेल, एकोणीस असेल, चार चारदा आमदार झालेला मी उमेदवार. ही निवडणूक एखाद्या मदन येरावारला आमदार करणारी, एखादा देवेंद्र फडणवीस आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एक जनसेवक म्हणून ज्याने आपला पूर्ण भारत पालथा घातला, ज्यांना देशाच्या गरिबाची गरिबीची जाण आहे, या देशातला एकशे पंचवीस तीच माझी संपत्ती आहे. त्यांच्यामध्ये जसा जसा विकास होईल तीच माझ्या संपत्तीतली वाढ समजेल. हा विचार मारणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तुम्ही पंतप्रधान बनवलं. तीस वर्षानंतर देशामध्ये एखाद्या पक्षाला बहुमत मिळालं, देशाचे पंतप्रधान शिवसेना युतीचं सरकार, एक डबल इंजिनचं सरकार. सत्ता हे समाजसेवेचं साधन आहे, उपभोगाचं नाही, हा विचार मनाशी बाळगून काम करणारं सरकार या देशाचा, राज्याचा, शहराचा, ग्रामीण भागाचा कसा विकास करू शकते हे तुम्ही गेल्या दहा वर्षात अनुभवलं असेल. घरावर आसरा नव्हता, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून करोडो लोकांना घर देण्याचं काम केलं. चुलीच्या धुव्यामुळे आमच्या महिलांना अनेक बिमाऱ्या होत होत्या, तिला आता धूरमुक्त देश करत असताना उज्ज्वलासारखी गॅसची योजना दिली, शौचालय दिले, पीक विमा दिली, आपल्या आरोग्यासाठी पाच लाखाची हमी दिली, विश्वकर्मासारखी आपल्या हाताला काम देणारी योजना दिली, देशाच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वाढ केली, देशामध्ये एअरपोर्ट असेल, विमानतळ असेल, नॅशनल नॅशनल हायवे असेल, मेट्रो असेल, मोनो असेल, पर्यटन स्थळ असेल, देशाच्या विकासाचा झंझावात सुरू ठेवला. अशा अनेक गोष्टी सांगता येईल की ज्यांनी भारताची मान जगामध्ये उंचावल्या गेली आहे. सगळ्यात मोठा मोबाईल युजर म्हणून भारत होता, आज जगात सगळ्यात मोठा मोबाईल एक्सपोर्टर म्हणून भारताचं नाव आहे. आत्मनिर्भर भारत बनवताना स्टार्टअप इंडिया असेल, स्टँडअप इंडिया असेल, टेक्नॉलॉजी असेल, डिजिटल इंडिया असेल, याच्या माध्यमातून भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आणि देश केला. मी असं म्हणत नाही पूर्ण संपला, पण काँग्रेसच्या स्वर्गीय राजीव गांधींनीच म्हटलं होतं, मी जेव्हा दिल्लीवरून शंभर रुपये पाठवतो तर बालाजी चौकातल्या माझ्या गरीब बहिणीच्या घरी त्याच्यातले पंधराच रुपये जातात. त्यांनाही विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यावर होता की शंभर रुपये दिल्लीवरून पाठवलं की त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पंजाला घासू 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 हे पंधरा रुपये होतात. पण राष्ट्रात देवेंद्रजी आले अनेक युवकांच्या हाताला काम मिळालं, इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रोजेक्टमध्ये काम मिळालं, बेरोजगार झाले तर तुमच्या जनतेच्या दलालीवर सदैव पोचणारे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते, ही त्यांची चीड, भारतीय जनता पक्षावरचा राग हा त्यामुळे आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, साठ वर्ष एक अटलजींचा कार्यकाळ सोडला मोदीजी. शहर असेल, ग्रामीण भाग असेल, ज्या वर्षानुवर्ष योजना नवीन आखल्या, ज्या थंड बस्त्यात होत्या त्या बाहेर काढल्या, त्याच्या अटी शिथिल केल्या, अनेक महामंडळ निर्माण केले. समाजाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, वैचारिक, आध्यात्मिक प्रगती झाली पाहिजे. विकास रथाचे चारी चाक, महिला असेल, पुरुष असेल, युवक असेल, युवती असेल, त्याच्यासाठी काम केलं. दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्रजीच्या कामावर आपण शिक्कामोर्तब केलं. पुन्हा एकदा मी निवडून आलो. महाराष्ट्रात भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आले, शिवसेनेचे छप्पन आमदार निवडून आले. आपलं सरकार आलं असतं, वीस पक्षांचा पुन्हा एक्स्ट्रा पाठिंबा होता. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी संपूर्ण आयुष्य ज्या हिंदुत्वाचा झेंडा आपल्या हाताशी घेतला. देशाच्या कानाकोपऱ्यातला कोणताही व्यक्ती मुंबईमध्ये आला तर एक मातोश्री समोर याच्यासाठी जात होता की एकदा तरी बाळासाहेबांचं दर्शन होईल. बाळासाहेबांनी आपल्या हयातीत लिहून ठेवलं होतं की माझा पक्ष ज्या दिवशी काँग्रेस होईल असं मला वाटेल त्या दिवशी मी शिवसेना नावाचं हे दुकान माझ्या पक्षाचं बंद करीन. पण त्यांच्या पुत्राला बाळासाहेबांच्या गेल्यानंतर मोह आवरला नाही. खरं म्हणजे आमच्या चौकामध्ये नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये सदैव एक ज्यांचं नाव चांगलं होतं ते उभे राहत होते. लहानपणी मी त्यांचं भाषण ऐकत होतो, त्याला मना म्हणत ते सांगत होते मी शंभर टक्के नगराध्यक्ष होईल, कारण मी ज्या ज्या वेळेस त्या रस्त्यावरून जातो ते मला म्हणतात ती नगराध्यक्षाची खुर्ची मला स्वप्नात येते आणि म्हणते बब्बी ये, बब्बी ये, बब्बी ये. आता यांना स्वप्नात केव्हा आली मला समजलं नाही.
ज्या मुख्यमंत्री राहिले, देवेंद्रजीच्या काळात अनेक चालू झालेल्या योजनांना स्टे दिला. महाराष्ट्राच्या साडेबारा करोड जनतेवर विकासाचा रथ थांबवून अन्याय केला. आणि हे मी म्हणत नाही, त्यांच्या महाविकास आघाडीमध्ये तेव्हाही आणि आताही असलेले शरदचंद्रजी पवार यांनी लोक माझ्या सांगतीमध्ये लिहून ठेवलाय की माझ्या संपूर्ण राजकीय आयुष्यात मी असा मुख्यमंत्री पाहिला नाही जो अडीच वर्षामध्ये फक्त तीनदा मंत्रालयात गेला. साडे अकरा करोड जनतेचा पालक असलेला मुख्यमंत्री जर तीनदा मंत्रालयात जात असेल तर महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये, शहराच्या उपेक्षित भागामध्ये हा विकासाचा रथ कसा पोचेल, योजना कशी पोचेल याचा विचार तुम्ही करा. परंतु मी अनेक कामं करून ठेवले होते. मी आठ आठ खात्याचा मंत्री होतो. ज्या ज्या खात्यामध्ये जे जे करायचं आहे ते यवतमाळ शहरामध्ये आणलं. टेक्स्टाईल पार्क आणला, तिथे एकशे बत्तीस केव्हीचं सबस्टेशन आणलं. पालकमंत्री असताना हॅमच्या माध्यमातून पूर्ण रस्त्याचं जाळं विणलं, रिंग रोड बनवला, पाचशे करोड रुपयाचा रिंग रोड बनवला. गडकरी साहेबांना सांगून लोहारा असेल, धामणगाव रस्ता असेल, नागपूर रस्ता असेल, अकोला बाजार रस्ता असेल, आता चालू करत असलेला चारशे करोडचा पांढरकवडा रस्ता असेल, जवळपास पाच पाचशे करोड रस्त्यासाठी आणले. एवढंच नाही तर राज्यात सरकार असताना मला आठवते, मी महाराष्ट्रात पहिल्यांदा जेव्हा युतीच्या सरकारमध्ये आमदार होतो, निळोणा पंच्याहत्तर सालचं धरण होतं, पाणी अपुर होतं, म्हणून मी आग्रा आणि चापडो सारखी योजना आणली. धरण पूर्ण झालं, पण नव्याण्णव मध्ये एकत्र निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीत मी पराभूत झालो, धरण तसंच राहिलं. सरकार आणि आमदार त्यांचे असताना सुद्धा ते त्याला लागणारी पाईपलाईनसाठी तेहतीस करोड आणू शकले नाही. दोन हजार चार मध्ये मी पुन्हा आपल्या आशीर्वादाने आमदार झालो, पण विरोधी पक्षात होतो तरी विधानसभेच्या सर्व आयुधांचा वापर केला. आणि जेव्हा कधी न्याय मिळाला नाही तो नियम आहे, विधानसभेचे उपसभापती हे पिटिशन कमिटीचे अध्यक्ष राहतात, त्यांच्याकडे पिटिशन टाकली.
तिथे सुनावणी झाली, तेहतीस करोड रुपयाची पाईपलाईन मंजूर झाली. यवतमाळ शहर आणि लगतच्या सर्व ग्रामपंचायतला पाणी मिळू लागलं. पण जेव्हा पुन्हा मंत्री झालो, सुभाष भाऊ नगराध्यक्ष होते, त्यांना माहित आहे जुनं नगर परिषद हे एक लाख एकतीस हजाराचं दहा स्क्वेअर किलोमीटरचं होतं. लगतच्या सात ग्रामपंचायत ज्या संख्येने मोठ्या होत्या, शहरामधला माणूस प्रत्येक जण कुटुंब एक घर तिकडे करत होता, कुटुंब विभक्त झाले, तिकडे स्थलांतरित झाले, तिकडे आमदार फंड किंवा चौदा पंधरा वित्त आयोगाचा निधी त्या काळात अकरा बारा तेरा वित्त आयोग असेल, त्याच्याशिवाय फंड देऊ शकत नव्हतो. मी निर्णय घेतला यांना आपल्यामध्ये विलीन करायचं. जुनी एक लाख एकतीस हजार आणि नवीन एक लाख एकवीस हजार आणि हे दोन हजार अकराचा सेन्सस अडीच लाखाची लोकसंख्या झाली. आज बघितलं तर जवळपास साडेचार लाख आपल्या यवतमाळ शहराची लोकसंख्या आहे. उत्तमरावजी पाटील पासून तर दर्डाजी पर्यंत, माणिकराव ठाकरे पासून तर पुरके पर्यंत सर्व ग्रामीण मध्ये येतात. एकदा आपल्या लॅट्रिन मध्ये गेले, शॉवर चालू केला, फ्लश दाबला.